असतात धोतर वगैरे नेसलेलं असं.
ओके.
मी एंट्री केली जेव्हा घरामध्ये ते मातीचे घर वगैरे असं सगळं होतं. मातीची घर. जे वडील वडील होते मागच्या जन्मीचे ते ह्या जन्मी पण तेच वडील होते.
छान.
आणि मी पुरुष होते, पण तुम्ही म्हणालात बायको कोण आहे, तर माझ्या मिस्टरांचे डोळे मला दिसले.
Okay, start.
स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही म्हणालात की पाय बघा, तर पाय बघितल्यावर मला पुरुषाचे पाय जाणवले. म्हणजे गावाकडचे असतात धोतर वगैरे नेसलेलं असं.
ओके.
मी एंट्री केली जेव्हा घरामध्ये ते मातीचे घर वगैरे असं सगळं होतं, मातीची घरं वगैरे. आणि आई मला ओळखता नाही आली कोण आहे, पण जे वडील वडील होते मागच्या जन्मीचे ते ह्या जन्मी पण तेच वडील होते.
What? छान.
आणि मी पुरुष होते, पण तुम्ही म्हणालात बायको कोण आहे, तर माझ्या मिस्टरांचे डोळे मला दिसले.
हो.
आणि हां. आणि माझी जी ह्या जन्मातली मुलगी आहे ती मला बहीण म्हणून दिसली.
ओके.
ती बहीण अशी जाणवली गावातल्या घरची आणि मुलगा जो ह्या जन्मी आहे तोच मला मुलगा म्हणून दिसला. हा एक पार्ट झाला. आणि सेकंड जेव्हा तुम्ही म्हणाला आनंदाची गोष्ट बघा, तर मला सडनली एक असं कुठल्यातरी फॉरेन कंट्रीत, मे बी लंडन असू शकतं, कारण मला ह्या जन्मी पण लंडनचं अट्रॅक्शन आहे, मी जाऊन आले दोनदा आणि मला ते खूप आपलंसं वाटतं जेव्हा. आणि बिलीव्ह करणार नाही, मी फर्स्ट टाइम सोलो ट्रॅव्हल केलं, म्हणजे सेकंड टाइम जेव्हा गेले मी लंडनला, अजिबात भीती नाही वाटली. असं वाटलं मी इझिली बऱ्याच वेळा गेले कधीतरी, आणि मी नेहमी यांना मिस्टरांना बोलून दाखवायचे. तर सेकंड टाइम जेव्हा मी तो जे दुसरा आयुष्य म्हणजे जे दुसरा पार्ट बघितला की अशी ती ओपन गाडी असते ना, ब्लॅक कलरच्या जुन्या गाड्या त्यावेळची, म्हणजे माझा तो जन्म असं मला इसवी सन दिसला 1857, जे गावचं मला दिसलं होतं ते रामपूर काहीतरी गाव होतं ते, असं काहीतरी नाव पण मला माझं काहीतरी प्रदीप असं काहीतरी होतं, मुलाचं प्रकाश असं काहीतरी, आणि आईचं गंगा असं काहीतरी मला हे वाटलं.
ओके.
आणि वडिलांचं ह्या जन्मी पण रामचंद्र होतं, तेव्हा पण मला राम असं दिसलं. मुलगीमध्ये जी बहीण जी आहे ना मागच्या जन्मी होती, तिचं सोनू काहीतरी नाव ऐकण्यात आलं मला असं.
व्हेरी
हे सगळं ते गावच्या ज्या घराचं होतं ते. आणि नंतर तुम्ही दुःखद घटना सांगितली की मग हां, जेव्हा मी असं हे दाखवलं होतं ना, तेव्हा मी ते खूप छान आनंदी वगैरे होते, म्हणजे गाडीतनं फिरत होते वगैरे.
ते
ती कशी गेली ते काही मला माहीत नाही, पण ती एक छान आनंदी घटना होती ती. आणि दुःखद घटना म्हणजे मी पाण्यामध्ये मला कोणतरी बुडवतंय, आता मी बुडते, मला ते कळलं नाही, पण समहाऊ परत मी वरती आले जहाजामध्ये, असं ते मला चित्र दिसलं जहाजामध्ये. म्हणजे मी वाचले होते, त्याच्याने मृत्यू नव्हता झालेला, पण ह्या जन्मात मला पाण्याची भीती वाटते, मी कधीच आयुष्यात बोटीने प्रवास मी नाही करत. सो ते पार्ट झाला.
करणार पण नाही.
हां, आणि सेकंड थिंग माझा हां, पण मृत्यू होताना मला हे दिसलं की परत मी खूप वयस्कर झाले, व्यवस्थित समाधानी आहे.
पॅटर्न, ते पॅटर्न.
पण पुरुषाचंच शरीर दिसलं मला, म्हणजे कसं म्हातारे होऊन जातात ना, पांढऱ्या मिशा वगैरे असं, आणि खाट असते ना गावची खाट, ती दिसली मला की त्याच्यावर मी झोपले होते. हा अनुभव होता.
हा, असू शकतात.
आणि हां, ह्या जन्मी पण मला खूप वडिलांबद्दल प्रचंड होतं, म्हणजे आई ते लवकर गेले त्यांच्या वयाच्या 60व्या वर्षी.
Very good.
पण मी खूप अटॅच होते त्यांना आणि त्यांनी मला म्हणजे तुम्ही विचारला ना तुमचा उद्देश काय आहे ह्या आयुष्यातला त्यांना विचारा. तर तेव्हा त्यांनी मला असं म्हटलं की भगवंताचा शोध घे. म्हणजे तू ते आता ते हे सगळं हे करून पुढे जा तू. तुला आता पुढे जायला पाहिजे. हे सगळं आता तू हे कर असं त्यांनी सांगितलं, शोध घे. असं त्यांचं एक ऐकू आलं. <chuckles>
ठीक आहे, छान. नावं वगैरे आठवले आई वडिलांची नावे?
आईचं गंगा होतं मी म्हटलं आणि वडिलांचा राम, जे ह्या जन्मात पण रामचंद्रच होते. मागच्या वर्षी राम असं आहे.
बहीण, ठीक आहे, बहीण भावाचं नाव?
बहिणीचं सोनू, जी ह्या जन्मात माझी मुलगी आहे, तिचे डोळे दिसले.
ठीक आहे, ठीक आहे.
मुलाचं नाव प्रदीप असं सॉरी प्रदीप माझं दिसलं आणि मुलाचं प्रकाश.
तुमचं नाव काय होतं?
माझं प्रदीप होतं आणि त्या मुलाचं नाव होतं प्रकाश असं काहीतरी जाणवलं मला की आहे नाव असेल.
तुम्ही दोन लाईफमध्ये पोहोचलात माहिती आहे? तुमच्या दोन लाईफमध्ये तुमची एक लाईफ होती त्या शेतकरी कुटुंबामध्ये आणि एक लाईफ होती तुमची त्या स्वित्झर्लंड.
अच्छा.
कुठे स्वित्झर्लंड बोलले ना तुम्ही?
London, London, London.
London, sorry, London.
हां.
तर ते एक लंडनमधली लाईफ तुम्ही ॲट ए टाइम पॅरलर तुम्ही दोन लाईफ बघितलेत या सिच्युएशन, ठीक आहे ना?
वाटलं मला कदाचित. येस, येस.
ते मला पण तुम्ही एक तर डोक्यामध्ये एक प्रश्न ठेवलेला असेल की मला आयुष्यातील एखादी दुःखदायक घटना बघायची आहे म्हणून कदाचित तुम्ही त्या आयुष्यात पोहोचलात, ठीक आहे ना? किंवा तुम्हाला हे जाणून घेणं खूप महत्वाचं होतं. मी सांगतो, पॅरेलल पाहून पोहोचलात तुम्ही. पॅरेलल पोहोचण्याच्या मागे एक रिझन आहे, तुम्हाला लंडनमध्ये खूप बद्दल खूप आकर्षण आहे म्हणून तुम्ही ते प्रचंड आकर्षण असल्यामुळे तुमच्या सबकॉन्शियसला ते जाणून घ्यायचं होतं की काय आहे याच्या मागील रिझन.
हां. प्रचंड.
तर तुम्ही पॅरेलल दोन लाईफमध्ये ट्रॅव्हल केलंय. ती लाईफ तर आहे शेतकरी कुटुंबातील.
आणि
गाव कोणतं होतं ते?
रामपूर काहीतरी ऐकल्यासारखं झालं मला, असं काहीतरी झालं. पण
रामपूर कुठे होतं? राज्य कोणतं होतं?
कदाचित महाराष्ट्र, मला एवढं मला हे नाही झालं, पण महाराष्ट्र असू शकतं.
ठीक आहे.
आपण बघू नंतर, मी ते शोधीन. आणि ह्या आता माझी मुलगी शिकायला लंडनलाच आहे. ते सगळे US करत होते, पण अचानक आमचं सडनली चेंज झालं. तिचं पण हे झालं की नाही मला लंडनलाच जायचं शिकायला, मास्टर्स करायला. सो असं सगळं माझं झालं. पण आजही मी एकटीने आज कुठेही मी असं एकटीने असा प्रवास मुंबईत केला, पण लंडनला फर्स्ट सोलो केला तर मला कधी वेगळं नाही वाटलं. तर त्यामुळे ते जाणून घ्यायचं होतं की यांना काय
फिलिंग्समध्ये येतं की हे आपलंच आहे. जसं आपण आपल्या घरामध्ये, आपल्या गावामध्ये किंवा आपल्या सराउंडिंगमध्ये किंवा आपल्या कॉलनीमध्ये फिरताना आपलं असं फिलिंग्स येतं ना, तसं ते फिलिंग्स येतं की नाही हे आपल्यापासून वेगळं नाही किंवा हे आपण याला ओळखीच्या, असं जे फिलिंग्समध्ये पॅरलर तुम्ही दोन लाईफ बघितले, ठीक आहे ना?
एक्झॅक्टली. हो. नाही. दोन टाईप बघितलं.
दोन लाईफ बघितले. त्या लाईफमध्ये फक्त एकच घटना बघितली, पण पूर्ण नाही बघितली. फक्त तेवढे पाण्याची तुम्ही ते बोटमध्ये ती घटना बघितली, तेवढीच ती घटना पण आहे.
हां. हो, तेवढंच, तेवढंच. ती जी लंडनची लाईफ होती ना, ती खूप खुश होती अशी मला ती दिसत होती, की मी एकदम आनंदात होते असं सगळं मला वाटत.
हो हो हो, आलं लक्षात. हो आलं. तर मग तुम्ही
तेव्हा पण तो पुरुषाचंच वाटलं मला. मी सूट-बूट घातलेलं आणि तुम्ही म्हणाला कॉमन काय घेऊन आलात आता त्यांना विचारलत ना, सो मला ना एकदम अप टू डेट राहायला आवडतं. मीन्स विदाऊट हिस्ट्री मी बाहेर जाऊ शकत नाही, विदाऊट प्रेझेंटेबल मी नाहीच जाऊ शकत, अशी आहे म्हणजे.
इकडण्यासारखं. असं एक्झॅक्टली.
सो त्या लाईफचा कदाचित मी
हा, एक्झॅक्टली. हे याला म्हणतात पॅटर्न. त्या लाईफमधलं घेऊन आलेलं तुम्ही पॅटर्न आहे किंवा ती गोष्ट तुम्ही फॉलो करता किंवा ते आवडते आहे, ती काही असू शकतात, आवड असेल किंवा एखाद्या गोष्टीबद्दल राग असेल, तिरस्कार असेल, प्रेम असेल, काही असेल, त्याला म्हणतात पॅटर्न. ओके, तर पॅरेलल दोन बघितल्यात तुम्ही, ठीक आहे ना?
ओके.
हे असं असा सबकॉन्शियस डोकं चालवते. मग एखाद्या वेळेस काय करतं माहिती आहे, मी देतो प्रिव्हियस पाथच्या लाईफच्या सूचना, पण एखाद्या वेळेस त्याला ते तुमच्यासाठी जाणून घेणं खूप तुमच्या डोक्यामध्ये हा खूप घट्ट प्रश्न असतो की मला प्रचंड तर लंडनबद्दल काय
हो, हो, पण मग तेव्हा मला विचार पण होत होती की मी हे दोन का बघते, म्हणजे हे पण मला होत होतं.
एक्झॅक्टली ते लंडन तुम्ही याच्यासाठी बघितलं की तुम्हाला ते कुठेतरी जाणून घ्यायचं होतं तुमच्या सबकॉन्शियसला की का बरं मला एवढं त्याच्याबद्दल एवढं आकर्षण आहे. तुमच्या मिसेसला, सॉरी मिस्टरांना पण तुम्ही सांगता की मला आहे, मला त्याच्याबद्दल म्हणून तुम्हाला ते दिसलंय.
हो.
काय बोलता मी, म्हणून तुम्हाला ते दिसलंय.
अगदी, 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 अगदी.
काय चालेल चालेल, टाकलं चालेल का तुमचा अनुभव टाकला चालेल?
हो, नक्की, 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 अगदी.
आणि तुम्ही डिटेलमध्ये आणखी कुठलाही प्रश्न असेल तुम्ही तर तुम्ही ते बघू शकता.
स्वतःच विचारते. हो, Thank you sir, आणि खूप छान वाटलं, खूप छान एक्सपिरियन्स होता.
ओके, नक्कीच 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 नक्की. Thank you.
बरं.